स्वयंपाक करून ठेवला, पोरांना खायची होती खिचडी. तर मी स्वयंपाक केलेला होता तरी पण पोरांना खिचडी खाण्याची त्यांची इच्छा झाली होती, त्यामुळे खिचडी बनवली. तर मग 4 पोळ्या शिल्लक राहिल्या. तर आता या पोळ्यांचं करायचं काय? आपली भारतीय संस्कृती तर अशी आहे की आपण काहीही वाया घालवत नाही किंवा टाकून देत नाही. काहीही शिल्लक राहिलं तरी आपण ते कशा ना कशा पद्धतीने खातोच. तर तसाच प्रकार आज हा. तर पोळ्या तर जास्त शिल्लक दिसायलात आणि सकाळी सकाळी आज मुलांना नाश्ताही बनवायचा होता. अशी मुलांना पोळी दिली असती तर मुलांनी शिळी पोळी तर खाल्लीच नसती. आपल्यालाही नाही खावीशी वाटत, पण आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. तर असाच आज एक पदार्थ आहे जो की मुलंही खातील आणि शिल्लक पोळ्याही वाया जाणार नाहीत. तर असाच एक खूप छान पदार्थ आहे, तुम्ही बनवतच असाल, कारण की हा पदार्थ आपल्या महाराष्ट्रात तर नेहमी बनवला जातो आणि सगळे आवडीनं खातात. तर इथे माझ्याकडे 4 पोळ्या शिल्लक होत्या. तर त्या 4 पोळ्यांचे मी अगोदर हाताने जेवढे शक्यतो बारीक करता येतील असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, नंतर मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे पहा असं बारीक झालेलं आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतले, म्हणजे त्या पोळ्या ज्या आहेत ते चांगल्या फुलतात आणि मऊ होतात. 2-3 मिनिट असंच याला ठेवायचं आहे. तर आता इकडे आपण फोडणीचं साहित्य तयार करून घेऊया. इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतले, थोडेसे कच्चे शेंगदाणे आहेत, 2-3 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, एक लिंबू घेतलेले आणि 2-3 मिनिट झालेले आहेत. तर याला थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची. तर हा नाश्ता खूप छान लागतो, खरंच मुलं तर खूप आवडीनं खातात आणि आपल्यालाही आवडतो. पोह्यासारखीच टेस्ट येते या नाश्त्याला, त्यामुळे मुलांना पण आवडतो. गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल गरम झालेले, अर्धा चमचा मोहरी, थोडेसे जिरे असतील तर जिरे पण टाका. इथे एक चिरून घेतलेला कांदा आहे तर तो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. हिरवी मिरची, टोमॅटो, शेंगदाणे हे सगळंच टाकून घेतलेले. कोथिंबीर तशीच ठेवलेली आहे, कोथिंबीर वरतून टाकायची आणि हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. 1-2 मिनिट असंच तेलामध्ये परतून घ्यायचं. चांगलं परतलं गेलं की जो आपला चपातीचा भुगा आहे तो नंतर त्यामध्ये टाकायचा आहे. तर हे पहा इथे परतून झालेलं आहे. अर्धा चमचा हळद, किंचितसं लाल तिखट, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. तर हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊन मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ, चपातीमध्ये पहिलंच मीठ असतं त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही. थोडंसं जेवढं जे कांदा टोमॅटो याला जेवढं मीठ लागेल तेवढंच वापरायचं. आणि ते तेलात चांगलं परतून झाल्यानंतर आपण जे चपातीचा केलेला भुगा आहे मिक्सरमध्ये तर तो टाकायचा आहे. नाश्ता म्हटलं की आमच्या घरात फक्त आम्ही 3च माणसं, मी आणि माझी 2 मुलं. तर कारभारी कधीच नाश्ता करत नाहीत, त्यांचं डायरेक्ट सकाळी एकदा जेवण आणि संध्याकाळी एकदा जेवण असतं. त्यामुळे सकाळचा नाश्ता आमच्या हा तिघांचा आहे. तर मस्त झालेला आहे आणि सगळ्यांना लवकर खाण्याची इच्छा पण झालेली आहे. पोरांनी या नाश्त्याला चपातीचे पोहे असं नाव दिलेलं आहे. तर मला वाटतं आमच्या घरामध्ये हे 6-7 महिन्याने तरी आज नाश्ता होत असेल. मुलं नेहमी कर बोलतात पण शिळं आपल्यालाच नको वाटतं.
थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबातल्या बिया अगोदरच काढून घेतलेल्या आहेत, तर एखादी शिल्लक आपल्याकडून चुकून पडली तर ते कडसर लागतं, त्यामुळे बिया अगोदरच काढून घेतलेल्या आहेत. आपण चपातीचे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बनवू शकतो, पण सगळ्यात साधा आणि सोपा हा पदार्थ आहे आणि खायलाही तितका छान लागतो. तर कोण कोण हा नाश्ता बनवतो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग आता आम्ही मस्त ताव मारतो या नाश्त्यावरती, या तुम्ही पण खायला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.